मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेले अनेक दशकं हा विषय चालू आहे आणि या विषयामध्ये साहजिक आहे की याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांचं जे मत आहे ते मत तसंच असणार आहे, कारण कोणत्याही ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोक घेण्यासाठी सहजतः त्याचं स्वागत होत नाही. पण तरी ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुणबीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही, पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसगट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी, अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. ओबीसी समाज खरं तर राजकीयदृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे. मराठा समाजाला राजकीय मागासले पण नाही, समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा येणार नाही या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे. बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल, कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल, त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल, त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही. पण नक्कीच सर्टिफिकेट जे आहे ते सरसकट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे. असे सरसकट सर्टिफिकेट दिले जाऊ नये. आता GR तर काढलेला आहे, दुसऱ्या उपसमितीने जी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा GR काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज, बंजारा समाज म्हणतोय. ओबीसीच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी सरकारने जी सब कमिटी स्थापन केली आहे त्यांची सन्माननीय मंत्री बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला स्वतः भुजबळ साहेब उपस्थित होते, याला संजय राठोड उपस्थित होते, आमचे अतुल सावे उपस्थित होते, दत्ता भरणे उपस्थित होते आणि गुलाबराव उपस्थित होते आणि विविध विभागाचे सचिव देखील होते, अधिकारी देखील होते. यामध्ये विस्तृत आमची चर्चा झाली. ओबीसींच्या हिताच्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे जागृतपणे निर्णय घेत आलेले आहेत आणि भविष्यातही घेतील. कुठेही दुर्लक्ष होऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारची अत्यंत विस्तृत चर्चा झाली.
या चर्चेमध्ये, या मीटिंगमध्ये ओबीसींना जो विविध जाती, ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत, जवळजवळ 350 जाती आहेत, या विविध जातींना मिळणारे विविध लाभ, याच्यामध्ये त्यांना मिळणारे योजना, याच्यासाठी त्यांना मिळणारा निधी, याच्यावरही चर्चा झाली. याच्यामध्ये कुठेही त्यांच्यावर अन्याय होऊ दिला जाणार नाही अशा प्रकारचे पावलं उचलण्यासंदर्भात चर्चा झाली. मीटिंग पहिलीच होती. पुढच्या मीटिंगमध्ये याच्या संदर्भामध्ये कोणते विषय आणखी घेतले पाहिजे, निधीच्या कशा मागण्या केल्या पाहिजे आणि निधीमध्ये कुठेही अन्याय झाला नाही पाहिजे याच्याबद्दलची जागृती या कमिटीनी ठेवावी, सदैव त्याच्याबद्दल आपलं मत मांडावं अशा संदर्भामधला निर्णय झाला. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेले अनेक दशकं हा विषय चालू आहे आणि या विषयामध्ये साहजिक आहे की याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांचं जे मत आहे ते मत तसंच असणार आहे, कारण कोणत्याही ऑलरेडी सामाजिक मागासलेल्या वर्गामध्ये आणखी आपण आरक्षणामध्ये लोक घेण्यासाठी सहजतः त्याचं स्वागत होत नाही. पण तरीही ओबीसी समाजाने मोठं मन दाखवून कुणबीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही, पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी, त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे. यामुळे ओबीसी समाज हा मूळतःच सामाजिक मागासलेपण भोगतोय, त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीयदृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे. मराठा समाजाला राजकीय मागासलेपण नाही, समृद्ध राजकीयदृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा येणार नाही या संदर्भामुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे. बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल, कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल, त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल, त्याच्याबद्दलच्या त्यांच्या शैक्षणिक आणि त्यांच्या नोकऱ्यांमधल्या आरक्षणाबद्दल कधीही विरोध आम्ही केलेला नाही, पण नक्कीच सर्टिफिकेट जे आहे ते सरसकट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे. असे सरसकट सर्टिफिकेट दिले जाऊ नये. आता GR तर काढलेला आहे, दुसऱ्या उपसमितीने जी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा GR काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज, बंजारा समाज म्हणतोय की आमच्या पण त्याच्यामध्ये STच्या नोंदी त्याही द्यावा, तर आता त्यालाही समर्थन देणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही. त्याच्या संदर्भात आता वरिष्ठ निर्णय घेतील किंवा सामाजिक न्याय विभागाचे जे निर्णय आहे किंवा जे संविधानिक चौकट आहे त्याच्यापासूनच हे सगळे निर्णय घेतले जावे, अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व नेत्यांनी त्याच्यामध्ये मांडली. आणि भविष्यात आता हे मीटिंग वेळोवेळी होत राहतील, वेळोवेळी जे जे विषय येत राहतील त्यावेळी विषयांवर आम्ही ठाम भूमिका घेऊ. पण मुख्यमंत्री महोदयांशी माझी कालही चर्चा झाली आणि त्यांनी सुद्धा आश्वस्त केलंय की ओबीसीच्या कुठल्याही हक्कांवर गदा येणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, अशाच भूमिका आम्ही घेत राहू, त्याच्यावर आम्ही नक्कीच विश्वास ठेवू.
भुजबळांकडनं सातत्यानं ताई या संदर्भात भूमिका मांडली जाते की या जीआरमुळे ओबीसींच्या हक्कांवर गदा येते असं देखील म्हणतात.
एक एक प्रश्न. मी भुजबळ साहेबांचे विषय हा आमच्या लेवलचा विषय नाही, त्यांना जी चर्चा करायची ते वरिष्ठांबरोबर चर्चा करतील. हा नाराजी दूर करण्याच्या मीटिंगचा विषय नाही आणि ते नाराज आहेत असं मला म्हणता येणार नाही, पण ते स्पष्ट बोलतायत, त्यांनी आयुष्यभर त्यांच्या लढ्यासाठी ते समर्पित राहिलेले आहेत ओबीसीच्या चळवळीमध्ये, तर त्यांचे अनुभवाचे बोल आहेत, त्याला नाराजी म्हणता येणार.
ताई, गॅझेटचे दाखले देऊन ते भुजबळ सातत्यानं सांगतायत, भुजबळ गॅझेटचे दाखले देऊन सातत्यानं जे मांडतायत की यामुळे ओबीसींच्या हक्कांवर गदा येईल, या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का?
त्यांनी ते कोर्टात जाणार आहेत या संदर्भात काय बोलेल?
साहजिक आहे, जर अवैध दाखले दिले गेले तर नॅचरली हक्कावर गदा येईल. कोणत्याही जातीच्या बाबतीत असंच होईल ना, कोणत्याही जातीमध्ये जर अवैध दाखले दिले, मग ते SC असो, ST असो, OBC असो, तर त्याच्यामध्ये गदा येईल. त्यामुळे आम्ही हेच सांगितलं या मीटिंगमध्ये की कुठलेही अवैध दाखले देऊ नये. जे पारंपरिक कुणबी नोंद आहे त्याच्यापेक्षा आमचं काही म्हणणंच नाही.
मराठा आरक्षणाचा GR आहे, त्याच्यावर महायुतीत कुठेतरी समन्वयाचा अभाव दिसून येतो का? कारण भुजबळ बोलतायत की मी अनभिज्ञ होतो GR संदर्भात, दुसरीकडे शिंदे बोलतात की त्यांना माहिती दिली होती.
अजिबात अभाव नाही.
म्हणजे महायुतीत कुठेतरी समन्वयाचा अभाव.
या मला वाटत नाही याच्यामध्ये समन्वयाचा अभाव होत आहे. नॅचरली एवढा मोठा विषय हाताळणं हे कर्तव्य आहे मुख्यमंत्र्यांचं. एक मोठं आंदोलन उभं राहिलं मुंबईसारख्या शहरामध्ये, जी आपली आर्थिक राजधानी आहे, आणि त्याला हाताळण्यासाठी संयमाने आणि दुरोगामी विचार करून निर्णय घेणं हे आवश्यक असतं. अशा वेळी त्यांनी जे निर्णय घेतले, भुजबळ साहेब त्यांचं मत ठामपणे मांडतायत, ते दोघं त्याच्यात चर्चा करू शकतील, त्याच्यावर ते उत्तर देऊ शकतील. पण मी एवढंच मात्र आता हे एंड करते या माझ्या संभाषणाचा की एकही अवैध सर्टिफिकेट देऊन ओबीसीच्या हक्कावर गदा आणू नये आणि ती आणू दिली जाणार नाही.
न्यायालयात कुणीही गेलं तरी आमचा GR हा हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर काढलेला आहे, त्यामुळं तो कोणाला चॅलेंज होऊ शकत नाही आणि माननीय न्यायदेवता ते ऐकून पण नाही घेऊ शकत. बाकीचे GR एक एका वळीवर काढलेले आहेत आणि सगळे बोगस GR काढलेले आहेत, इथून पाठीमागं काढलेले. आमच्यात जर हेराफेरी होऊ शकते, बदल होऊ शकतो, तर यांचं 94चं आरक्षण उडू शकतं आणि हेही विखे साहेबांना आता लक्षात घेणं गरजेचं आहे आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा, विशेष करून एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जर हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातल्या मराठ्यांचा GR काढला असेल, सातारा संस्थांचा पश्चिम महाराष्ट्राचा काढला असेल आणि त्याच्यात जर हे हेराफेरी करून मान्य न्यायालयात जाऊन विनाकारण मराठ्यांना त्रास देणार असले तर 16% दिलेलं आरक्षण हे बोगस आहे. सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे सगळे डॉक्युमेंट देणं, त्याची श्वेतपत्रिका काढणं, 16% आरक्षणाची, वरच्या 2% आरक्षणाची, तीही तुम्ही व्हाईट पेपर काढून तेही समाजासमोर येणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही आणावंच. आता दुसरं तुम्ही विचारलं की ते काय तळेकर, सतीश तळेकर म्हणल्यावर हे मराठा आहेत, असायलाच पाहिजेत, 100% मराठाच आहेत, संभाजीनगरचे आहेत ते, ऐकून येत आम्ही. ते जर मराठ्यांच्याच विरोधात याचिका टाकणार असली तर मग मोठी अवघड गोष्ट आहे. मग ही मराठेच जर मराठ्यांच्या विरोधात दुसऱ्यांसाठी रान उठवायला लागले तर मराठ्यांच्या पोरांनी जगायचं कसं? अभ्यासक तसंच करायलेत काही काही. 16% आरक्षण दिलं त्यावेळेसही अभ्यासकांनी असंच केलं. 13% दिलं, गायकवाड आयोगाने मराठ्यांना मागास ठरवलं. मागास ठरवलेला अहवाल असताना सुद्धा हे आमचे काही अभ्यासक लोक जिंकू शकले नाहीत मराठ्यांना. तेच आज आम्हाला आता उलट्या भाषा GRच्या शिकवायला लागले आहेत. म्हणजे तुमच्या हातात आयोग होता जिथं मराठा सिद्ध केला होता मागास गायकवाड आयोगानं, त्या केशी तुम्ही लढलात, नाव कमवून घेतलं, पण तुम्ही मराठ्यांना जिंकू नाही शकलात. आम्ही वारंवार 3 महिन्याला, 4 महिन्याला, वर्षाला, 6, 1.5 वर्षाला, 2 वर्षाला मराठी जिंकवतो. आमच्या विरोधात मात्र गैरसमज पसरले जातात वा. आणि आता आमचेच ज्ञानी लोक, आमचेच बुद्धिवान लोक जर आमच्याच विरोधात GR विरोधात लढत असली तर अवघड आहे. मला वाटतं हेच नाव बीडच्या संतोष देशमुख प्रकरणातसुद्धा विरोधी बाजूने होतं असं वाटतंय, अंदाज आहे मला. मी आता माहिती घेतो तिची आज पूर्ण, की हेच वकील साहेब बहुतेक जे देशमुख प्रकरण होतं त्या प्रकरणात देशमुखांच्या बाजूने उभा राहण्याऐवजी बहुतेक ते विरोधी बाजूने उभा राहिले होते खून करणाऱ्याच्या, अशी ऐकीव माहिती आहे, ती खोटी असू शकते, मी पूर्ण माहिती घेऊन पुन्हा सांगत. परंतु तळेकर म्हटल्याच्या नंतर हे आमचेच बांधव आहेत, यांच्या बुद्धीचा हुशारीचा उपयोग आमच्या गोरगरीब मराठ्यांसाठी व्हायला पाहिजे. मराठ्यांच्या GR विरोधात मराठ्यांचं वाटोळं व्हावं या विरोधात लढण्यासाठी आमच्या तज्ज्ञ बांधवाचा, अभ्यासकांचा उपयोग होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. आमच्या मराठा बांधवांनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या विरोधात लढू नये ही आमची प्रामाणिक तळमळीनं इच्छा आहे गोरगरिबांची. शेवटी इच्छा तुमची, मराठ्यांच्या विरोधात लढायचं का मराठ्यांना विरोध करणाऱ्यांच्या विरोधात लढायचं, शेवटी तुमचा विचार तुमच्याजवळ. तेव्हा म्हणजे सरकारला, फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो. आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही, कारण मराठी इमानदार आहेत, मराठी मग काम करतात, सरकारच्या बाजूनं राहतात, सरकार बी मग मराठ्यांच्या बाजून राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे. मग त्याला काय त्याचा स्वार्थ भागत नाही, त्याला राजकीय पदं लागते, मग ओबीसीच्या नावाखाली त्याला आणखीन काय हडपिता येतं, मग ते राहत नाही ना. त्याला वाटतं फक्त ओबीसीच त्यांच्या संघ असला पाहिजे, बाकीचा मराठा, दलित, मुस्लिम, लिंगायत, मायक्रो ओबीसी, आदिवासी, कोळी बांधव हे त्यांच्यासोबत राहिले नाही पाहिजे. या भूमिकेत तो हमेशा काम करतो. पण ह्यो डाव आता देवेंद्र फडणवीसच्या लक्षात आला आहे की हा याच्या स्वार्थासाठी फक्त ओबीसी ओबीसी करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जाती तोडायचं काम हे भुजबळनी केलं आहे. हे आता फडणवीस साहेबांच्या सुद्धा लक्षात आलं. आमच्या जीआरला काही होऊ शकत नाही आणि आम्ही तो खूप रक्त जाळून मिळवलेला आहे. त्याला जर एखादा फेरफार करून काही बदल करायचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे करोडोच्या संख्येनं तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहेत, करोडोच्या संख्येनं, जशाच तसं उत्तर मिळणार.
बरं. आतापर्यंत वाटप करण्यात आलेले जे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याबाबतची एक श्वेतपत्रिका काढावी आणि वाटप करण्यात आलेल्या प्रमाणपत्रांची पडताळणी करावी, चौकशी करावी अशी मागणी मंत्री पंकजा मुंडे यांनी केली.
मग मी नाही ऐकलं ते पंकजा मुंडे काय म्हणल्यात काय नाही, मी नाही ऐकलं, परंतु मला नाही वाटत ते असं बोलतील म्हणून. आणि जर बोललेच असतील तर मराठ्यांना सावध होणं मग गरजेचं आहे आता. की बघा मराठ्यांनो, ज्या ज्या माणसांसाठी तुम्ही धरपडे मारता, ज्याचं राजकीय करिअर मोठं होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, तुम्ही मराठा जातीच्या मराठी असूनसुद्धा विरोधात जाता त्यांच्यासाठी, तेच माणसं जर आपल्या लेकराबाळांचे कुणबी प्रमाणपत्र निघालेत आणि त्याच प्रमाणपत्रावर आणि त्याच मराठ्यांच्या गोरगरिबाच्या लेकराच्या मुळावर घाव घालायचं जर ते काम करत असतील तर हे अवघड आहे. मला आणखीनही नाही विश्वास बसत की ते मराठ्यांविषयी बोलले असतील, कारण कालपासून आज पण आम्ही सारखे कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला नाही बघायला मिळालं. आणि जर ते सत्यच असेल तर मग आम्हालाही जशाल तसं बोलावंच लागणार आहे, जशाल तसं वागावं लागणार आहे, त्याला आमचा नाविलाज आहे. पण बरं झालं, याच्यातून किमान मराठ्यांचे तरी डोळे उघडतील की आपण ज्यांना मोठं करतो तेच आपले लेकरं बाळं मोठे होताना त्यांच्या मानेवरती घाव घालतात. म्हणून ही सुद्धा मराठा समाज शुद्धीवर येणं खूप गरजेचं आहे. आणि मराठ्यांनी आता रोख ओळखावा आणि जातच वाचवावी, जातीचे नेते पण वाचवावेत, हेही मराठ्यांनी पुढच्या काळात काम करावं. शेवटी मराठ्यांची बाजू आली, मराठ्यांचा समाज मोठा व्हायला लागला तर हे लोक त्यांची जात दाखवतात आणि आपल्या मतावर निवडून येऊन आपल्या मताचा वापर करून घेऊन आपल्याच विरोधात विष कालवण्याचं काम करतात. म्हणून मराठ्यांनी, मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आणि सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी, बीड जिल्ह्यातल्याही सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी जात महत्त्वाची आहे. आता जात आणि जातीचे लेकरं आणि तो GR जिवंत ठेवणं आपली जबाबदारी, सगळ्यांनी एकजुटीने एका बाजूला राहून हे मिळवणं गरजेचं आहे. ते जर आपल्याला बोगस आरक्षण म्हणणार असले खरं असून, तर बोगस खाणाऱ्यांकडून जे बोगस आरक्षण खातेत 16% खात्यात आणि वरचं 2% 50%च्या वरसुद्धा हे बोगस आरक्षण खात्यात, याचाही विचार मग आपल्याला करावा लागणार आहे. आपल्याविषयी आपल्या हक्काच्या नोंदी सरकारी दस्तावेज असून जर ही त्यांची भावना असली तर मात्र आता विचार करायची वेळ आली, ते सुद्धा बोगस आरक्षण खात्यात, त्याच्या विरोधात सुद्धा आता आपल्याला आवाज उठावा लागणार आहे. 1994ला 16% आरक्षण आपलं घेतलं, त्याच्यानंतर 50%च्या वर सुद्धा 2% घेतलं. ह्या नंतर घातलेल्या सगळ्या बोगस जाती ह्या मराठ्यांना बाहेर काढावं लागणार आहे. ज्या टोकाची लढाई लढायची वेळ येईल ती लढायची, पण यांना सुद्धा आता बाहेर काढावं लागणार आहे, कारण हे सुद्धा बोगस आरक्षण खाते. बघूयात, मी ते बघितल्याच्या नंतर आणखीन पुन्हा बाईट देईन. मला तर विश्वास बसत नाही की ते मराठ्यांच्या विरोधात ओरिजिनल प्रमाणपत्र असूनसुद्धा त्या म्हणल्या असत्यान की हे बोगस प्रमाणपत्र त्याची श्वेतपत्रिका काढा किंवा अमुक हे तमुक हे म्हणल्या नसतील असं मला वाटतंय. आणि त्या भूमिकेत ते येणारही नाहीत, कारण त्यांच्या मोठ्या साहेबाचा वारसा आहे सगळ्या जाती धर्माला धरून चालायचा. आता यांनी जर नवीन वेगळा पायंडा काही पाडला असेल तर मला माहीत नाही. बघूयात, बघितल्याच्या नंतर जशाल तसं उत्तरं सगळ्याला मिळतील आणि जशाल तशी लढाई होईल. बैठकी घ्यायचा प्रत्येकाला अधिकार आहे, कोणी बैठकी घ्या, पण काय घेता तुम्ही? एवढं काय तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं आहे? कशामुळं? आमच्या हक्काच्या नोंदी या तरी आम्हाला विरोध, आणि तुम्हाला हक्काचं आरक्षण नसून तुम्ही घेतलं आमचं, आमचं हक्काचं तुम्ही खाता बोगस. आम्ही काढले मोर्चे, ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा आम्ही मोर्चे काढले का देऊ नका म्हणून? तुम्ही लय वाईट रूढ पाडायलात, तुम्ही इतकी वाईट रूढ पाडायलात. मराठ्यांना काय द्यायचं असलं की मोर्चे काढून विरोध करायचा. पुढच्या काळात तुम्हाला बी काही मिळणार असलं तर मराठीसुद्धा तसेच वागणार ना मग आता मोर्चे काढूनच. तुम्ही चांगली रूढ राज्यात नाही पाडायले, खूप जातीवाद करायला लागला तुम्ही. आमच्या नोंदी असून आम्हाला मिळून द्यायनात तरी तुम्ही सगळे ओबीसीचे नेते एक यायला लागला. याच्यातून मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या, कुणबी आणि मराठ्याच्या दोन्ही नेत्यांना हुशार व्हा, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हे जर आपल्याला हक्काचं आरक्षण असून मिळून देत नसले, यांना मिळालेलं असून यांचं घेत असतं तर ठीक होतं, यांचं नाही घेत आपण, तरी पण हे एकत्र यायला लागले तर तुमच्या मराठ्याच्या लेकरा बाळासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यानं मराठ्याच्या एका बाजूने उभा राहा. तुम्हाला सांगतो, जात संपू देऊ नका. हे आरक्षण असूनसुद्धा हे लढतात तर मराठ्यांच्या नेत्यांनी समजून घ्या, तुमच्या जातीला आरक्षण नाही आहे मराठ्याच्या, आणि ते आपण हक्कानं मिळवतो. नोंदी येतात आपल्या दस्तऐवजे, सरकारी दस्तऐवजे, महसुली पुरावे, तरी मिळून देणार नसले तर तुमच्या डोक्यात उजाड पडू द्या. मराठ्यांच्या ज्येष्ठ नेते ते सामान्य पदाधिकाऱ्यापर्यंत, आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदारापर्यंत सगळ्यांना माझी विनंती आहे की आता तुम्हालासुद्धा ते जर आपलं आरक्षण असून देऊ नका म्हणून एक येत असले तर तुम्हालासुद्धा आपलं हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी सगळ्या पक्षातल्या नेत्यांना एक व्हावं लागणार आहे, जातीच्या बाजूने उभा राहावं लागणार आहे. तुम्ही राहा, तुम्हाला कधीच जात विसरणार नाही, ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जात तुम्हाला विसरणार नाही, जातीच्या बाजूने उभा राहा. मी आता सगळं दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोलणार.
डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी. काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं 94च्या बद्दलची माहिती आहे, त्यांनीही काल काही पुरावे आणून दिलेत. उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत, कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता, आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतोय. वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता, कारण 50% वर 2% आरक्षण ठेवता येत नाही. आमच्या जर तातडीनं सुनावण्या होत्यात खरं असून, तर त्या 16% आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता, आणि वरच्या 2% आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा, तोपर्यंत 16% आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे, हे न्यायालयात आम्हीसुद्धा बाजू आता मांडणार आहेत. कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत. तुम्ही आमचा हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर GR काढला आहे, त्या GRमध्ये फेरफार करण्यासाठी, बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच GRला जर काही होतं आहे तर तुमच्या 94च्या GRला आणि 50% वरच्या 2% आरक्षणाला सुद्धा होतं आहे, हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता 100% करायलोत, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत. आमच्या जर सुनावण्या लवकर व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब, तर 94च्या GRच्या सुद्धा जे 16% आरक्षण दिलं त्याचीसुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि 2% आरक्षणाची सुद्धा 50% वरच्या त्याची तातडीने सुनावणी होणार. आणि आम्हीसुद्धा तीच मागणी करणार आहेत माननीय न्यायदेवतेकडं की जोपर्यंत आमची याचिका माननीय न्यायालयाच्या पटलावर आहे तोपर्यंत 16% आरक्षण ज्या ज्या जाती खात्यात आणि 50% वरचं 2% ज्या ज्या आरक्षण खात्यात त्या जातीचं आरक्षण थांबवण्यात यावं. लोकशाहीचा अधिकार कोणी काढू शकतो, लोकशाही मार्ग आहे सगळ्याला. कोणी आंदोलनं करू शकतं, निदर्शनं करू शकतं, मोर्चाही काढू शकतं. आमचं भांडण सरकारशी, ते सरकारला म्हणतील, पण आम्ही त्यांच्यासारखं नाही करणार. आम्ही काढलं की निघालेच आमच्या मागं मोर्चा घेऊन, आम्ही उपोषणाला बसलं की निघालेच, शेळीचं शेपूट निघाले होणी मागंच आमच्या, एवढं एवढं ते हालीत शेपूट. आम्ही तसे नाही वागणार, आम्ही मराठी आहेत असल, आम्ही लोकांच्या लेकराचं वाटोळं नाही करत, तुम्ही करता वाटोळं. आम्ही जसं करतो तसं. आम्ही बैठक घेतल्या की त्यांनी घेतल्या, आम्हाला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे. आम्ही असं ते बघा शेंडी फळं असतं मागं हिंडत, असं शर्टाच्या कोपऱ्याला धरून मागं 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 चलत मागत मागत, हे दी मला लेमन गोळी दी मला, मला चॉकलेट दी, त्यांनी कम खाल्लं चॉकलेट मग मला दी, मग ते खाली का पडलेलं असताना पण दी, दुसऱ्यांनी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी, आम्हाला सारथी असली की लगेच निधी आला की आम्हाला द्या. आम्ही असे रडके नाहीत. आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या, असले नाहीत आम्ही. आम्ही लढून मिळवतो. लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही.
आम्ही आमच्यात कुवत आहे, आमच्यात इच्छाशक्ती आहे, आम्ही मॅनेज होत नाहीत, फुटत नाहीत, राजकारणासाठी काम करत नाहीत, जातीसाठी करतो आम्ही, हा गरिबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो. असं आमचा मुंबईला मोर्चा चालला गेला की आम्ही तुमच्या मागच येणार आहेत असे म्हणणारे आम्ही नाहीत. आम्ही उपोषणाला बसलो का आम्ही लगेच तुमच्या जवळच येऊन उपोषणाला बसणार असले आम्ही नाहीत. आम्ही फुकट भांडण विकत नाही घेत, आम्ही खुनशी नाही येत, मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडणं लावून द्यायचं आणि मोकळं व्हायचं असले काम आम्ही नाही करत. आणि तुमची सगळी प्रक्रिया ती आहेत, त्यामुळं आम्ही त्याला पडत नाही पडत. आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे ज्यांना घ्यायची, आम्ही जिकडे दौरा टाकतो तिकडे ज्यांना घ्यायचं. हे असले इतके तुच्छ विचाराचे नाही आहेत आम्ही मराठी. आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो. ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे, हे असे कामं करतो आम्ही. ते प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकजण काढू शकतो. पण आपल्या GRला शब्दसुद्धा बदलायचा नाही. हा, सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे. नसता महाराष्ट्रात ना एके बी नेत्याला फिरवून नाही देणार. तिकडे मोर्चे काढा, काय करायचं तर करा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. सरकारने आमच्या GRमध्ये येवल्या वल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा, तर असे मराठी पुन्हा देशाने कवाच बघितलं नसते. आणि फडणवीस साहेबाला चांगला माहिती, शिंदे साहेबाला माहिती आणि अजितदादाला चांगलं माहिती. आपण बोलत नाही आणि जे बोललो ते करतो. हा, आपण करोडो येईन म्हणलं करोडोच येत असते. पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितल्याच नसन, इतक्या ताकदीनं मराठी रोडवर येणार. मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे. एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे, तोपर्यंत महाराष्ट्रात नेताच राहून देत नाहीत आम्ही. हे पण ध्यानात ठेवा. मग तुम्ही मला तराला लावू नका आणि फडणवीस साहेब सांगतो माझ्या नादी लागू नका त्याचं ऐकून. झालंय मराठ्यांचं सरकारचं चांगलं तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा. त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा घोट घेतला तर सुट्टी नाही. मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ते प्रमाणपत्र पाहिजे, बाकीचं आम्हाला काय माहीत नाही. मोर्चे काढा तिकडं, मोर्चे काढा, फोरचे काढा, काय काढायचं काढा, आम्हाला काय माहीत. आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत. हा, आणि आमची बरोबरी कोणी नाही करू शकत. एवढे कच्चे नाहीत आम्ही, एवढे मेलेले दूध प्यालेले नाहीत. फक्त आम्ही संयमानं चाललोय आमचे की नको वादावादी नको, शांततेनं घ्या. आणि मराठ्यांनाही सांगतो एकदा अंमलबजावणी होस तर शांततेनं घ्या. हा, भाषाला भाषा देऊन, शब्दाला शब्द देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं खेळतो. काय अडचण नाही, आपण काय कमी नाहीत, लई येत आपण बी. एका एका जिल्ह्यात 8 8 9 9 10 10 लाख येत आपण. हा, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटोळं करून टाकलं यांनी आणि स्वतःला ओबीसीचं नेते समजित. सगळ्या 350 जातीचं 2-3 जातीनंच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांना शिकिते शानफाना.